नमस्कार मित्रांनो, मी विनोद कुमार माने, विनोद कुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो आहे.
पॅरिस या ठिकाणी सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पन्नास किलो वजनी कुस्ती स्पर्धेमध्ये केवळ फक्त शंभर ग्रॅम वजन जास्त असल्यामुळे भारतीय कुस्तीपटू विनेश फोगाट यांना त्या ऑलिम्पिक स्पर्धेमधून अपात्र करण्यात आलेलं आहे आणि भारताचे एक सुवर्णपदकाचे स्वप्न जे आहे तर ते अधुरे राहिले. मित्रांनो, भारतीय प्रसिद्ध महिला कुस्तीपटू जिने भारतीय कुस्तीच्या इतिहासामध्ये देशाला अनेक पदकं मिळवून दिलेले आहेत आणि विनेश फोगाट ही केवळ महिला कुस्तीपटूच नाही तर ती एक प्रेरणादायी व्यक्तिमत्वाची धनी आहे आणि मित्रांनो, तिच्या यशाने लाखो मुलींना स्वप्न बघण्याची प्रेरणा मिळते. मित्रांनो, विनेश फोगटच्या या अपात्रतेमुळे भारतीय चाहत्यांमध्ये एक निराशेचा सूर निर्माण झालेला आहे. अशातच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी, लेखक, सामाजिक प्रबोधनकार जे संपूर्ण महाराष्ट्राला Dangalkar Nitin Chandanshive या नावानं ओळखले जातात, त्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी आणि सामाजिक प्रबोधनकार माननीय नितीन चंदनशिवे यांनी आपल्या कवितेतून भगिनी विनेश फोगाट मेडलपेक्षा तू किती महत्वाची आहेस, किती महत्त्वपूर्ण कार्य केलेलं आहे, ही भावना विशद करणारी कविता त्यांच्या लेखणीतून साकार झालेली आहे. ती कविता आज आपण बघणार आहोत.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी Dangalkar Nitin Chandanshive यांच्या लेखणीतून साकार झालेली ही कविता. प्रिय बहीण विनेश, तू गोल्डपेक्षाही खूप काही देऊन गेली आहेस. एखाद्या गोऱ्या अंगाला पाहून उसाच्या फडात घेऊन जाणाऱ्या इथल्या वखवखलेल्या नजरा असणाऱ्या गिधाडांचा तू डोळा फोडला आहेस. समाजाला घाबरून समाजाला घाबरून पोरीला कोंबून ठेवणाऱ्या बापाच्या रक्ताला तू आग लावली आहेस. सातच्या आत घरात सातच्या आत घरात असं लिहिलेली ती भिंत तुझ्या या दणक्याने उद्ध्वस्त केली आहेस. भाकरी थापणाऱ्या काकण घातलेल्या हातांना तू कुस्ती खेळायला शिकवला आहेस. विनेश, तू मेडलपेक्षाही या भारताच्या पिचलेल्या आणि झिजलेल्या लेकीला एक नवं आकाश दिलेला आहे.
तू जिद्द दिलेली आहेस, तू हिंमत दिलेली आहेस आणि इथल्या नालायक व्यवस्थेच्या कानाखाली जाळ काढलेला आहेस. सावित्रीच्या हाताने फळ्यावर गिरवलेल्या त्या पहिल्या अक्षरांना तू मूळ आवळून आज मानवंदना दिलेली आहेस. प्रिय बहीण विनेश, तुला सलाम.